अभिनेता कार्तिक आर्यनच्या Chandu Champion या सिनेमाचा नुकताच ट्रेलर लॉन्च करण्यात आला. हा सिनेमा भारताचे पहिले पॅराऑलिम्पिक विजेता मुरलीकांत पेटकर यांचा हृदयस्पर्शी जीवनपट उलगडणारा आहे. या सिनेमात kartik aaryan मुख्य भूमिकेत झळकणार आहे. काही दिवसांपूर्वी या सिनेमाचे पोस्टर प्रदर्शित झाले. पोस्टर रिलीज झाल्यावर कार्तिक आर्यनचा लुक पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्याकडे पाहूनच समजतंय की कार्तिकने या लुकसाठी भरपूर मेहनत घेतलीय. सिनेमाचे दिग्दर्शक कबीर खान यांनी दिलेल्या माहितीनुसार कार्तिकने चक्क बत्तीस टक्के फॅट लूज करून शरीरातील चरबी एकोणतीस टक्क्यावरून साठ टक्क्यांवर आणली. तसेच तब्बल दीड वर्ष स्टेरॉइड्स न घेता तो राहिला. Chandu Champion हा जीवनपट ज्यांच्यावर आधारित आहे ते मुरलीकांत पेटकर वयाच्या अकराव्या वर्षी खेळाडू म्हणून लष्कराच्या तालमीत बॉक्सिंग खेळायचे. पण एकोणीसशे पासष्ट साली झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात पेटकर यांना अपंगत्व आले, परंतु त्यांनी हार मानली नाही. बॉक्सिंगकडे पाठ करत जलतरणाकडे त्यांनी आपला मोर्चा वळवला आणि आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने पॅराऑलिम्पिक प्रकारात भारताला जलतरण स्पर्धेत पहिलं सुवर्ण पदक मिळवून दिलं. पन्नास मीटर फ्री स्टाईल स्विमिंग करून त्यांनी सदतीस पॉईंट तेहतीस सेकंदाचा वर्ल्ड रेकॉर्ड केला. एवढंच नाही तर त्यांना पद्मश्री या मानाच्या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. साजिद नादियादवाला आणि कबीर खान निर्मित या सिनेमाचे दिग्दर्शक कबीर खान यांनी केले आहे. या सिनेमात मुरलीकांत पेटकर यांचा आर्मी ऑफिसर ते गोल्ड मेडलिस्ट पर्यंतचा प्रवास दाखवण्यात आला आहे. या सिनेमाबद्दल आणखी एक खास गोष्ट म्हणजे दोन मराठमोळे कलाकार या सिनेमात झळकणार आहेत. त्यापैकी एक म्हणजे अभिनेता आरोह वेलणकर आणि दुसरी अभिनेत्री म्हणजे हेमांगी कवी. पण साऱ्या प्रेक्षकांची नजर आपल्यावर खिळवून ठेवणाऱ्या कार्तिक आर्यनने या सिनेमासाठी कमालीची मेहनत घेतली आहे. शारीरिकदृष्ट्या आणि व्यक्तिमत्वाच्या दृष्टीनेही कठोर मेहनत घेत केवळ भूमिकेसाठी मराठी भाषा संपादन आणि उच्चार यावरही त्याने बरीच मेहनत घेतली आहे. कार्तिकला अस्खलित मराठी बोलता यावे म्हणून त्याने गेली चौदा महिने कठोर मेहनत घेत मराठी भाषेवर पकड मिळवली आहे. त्यामुळे या सिनेमात कार्तिक कसा मराठी बोलतोय हे पाहण्यासाठी सारेच उत्सुक आहेत. हा सिनेमा येत्या चौदा जून रोजी प्रदर्शित होणार आहे. तर या सिनेमातील अनेक रंजक गोष्टींपैकी कोणती गोष्ट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.